मुंबईत सकाळपासून मुसळधार पावसाची हजेरी. तीन तासात बांद्र्यात एकशे चौ एकशे चौदा मिलीमीटर पाऊस, तर मुंबई विमानतळ परिसरात एकोणनव्वद मिलीमीटर पावसाची नोंद. मुंबईच्या पश्चिम उपनगरात मुसळधार पाऊस. अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव, मालाड, कांदिवली, बोरिवलीसह सांताक्रूझ परिसरात तुफान पाऊस, जनजीवन विस्कळीत. नवी मुंबईत संततधार पडणाऱ्या पावसाचा वेग वाढला. पनवेल, वाशी, ऐरोली, शिवडी, बेलापूर भागात पावसाची हजेरी. सखल भागात पाणी साचण्याची शक्यता. मुंबईत काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज. ठाणे, रायगड, रत्नागिरीसाठी देखील orange alert जाहीर, तर pune, साताऱ्यात घाट परिसरात देखील अतिमुसळधार पावसाचा इशारा. सिंधुदुर्गच्या आंबोलीत धुकं, डोंगरातून कोसळणाऱ्या पांढऱ्या शुभ्र धबधब्यांमुळे निसर्गाचं रूप अजूनच खुललं. रायगडच्या पोलादपूर तालुक्यात मुसळधार पाऊस, अनेक नद्यांना पूर, तर सखल भागातही पाणी साचलं. पावसामुळे जनजीवन विस्कळीत. ratnagiri जिल्ह्यात पुन्हा पावसाची हजेरी. पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता. मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचण्यास सुरुवात. ratnagiri जिल्ह्यात पावसाची हजेरी. मंडणगड तालुक्यातील भिंगळोली इथं बस डेपो परिसरात साचलं पाणी. दापोली फाटा, समर्थनगर परिसरातील घरांमध्ये साचलं मोठ्या प्रमाणात पाणी. मुसळधार पावसामुळे रायगडच्या रोहा तालुक्यातील सोनगावला मुसळधार पावसाचा फटका. अनेक घरांमध्ये पावसाचं पाणी शिरल्यानं जनजीवन विस्कळीत. स्थानिक प्रशासनानं नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलं. रायगडच्या रोहामधील धाटाव परिसरात घरात पाणी शिरल्यानं जनजीवन विस्कळीत. शेतातील चिखलाचा मलबा पुराच्या पाण्यानं वाहून आल्यानं चिखलाचं साम्राज्य. उड्यानं आलेल्या पुराचा भात शेतीला फटका. रायगडला मुसळधार पावसाचा इशारा. म्हसळा तालुक्याला पावसानं झोडपलं. ढोरजे गावाला जोडणारा पूल पाण्याखाली गेल्यानं पाच गावांचा संपर्क तुटला. ratnagiri जिल्ह्यात पावसाची दमदार बॅटिंग. मुसळधार पावसानं काजळी नदीच्या पाणी पातळीत वाढ. अंजणारी इथलं दत्त मंदिर पाण्याखाली. दत्त मंदिर परिसरात तीन ते चार फुटांपर्यंत पाणी. ratnagiri तील मुसळधार पावसामुळे खेडमधील जगबुडी नदीला पूर. अचानक वाढलेल्या नदीच्या पाण्यात वाहून जाताना पती पत्नी थोडक्यात बचावले. ratnagiri जिल्ह्यात मुसळधार पाऊस. बाव नदीचं पाणी पात्राबाहेर. प्रशासनाकडून नदीकाठच्या गावकऱ्यांना सतर्कतेचा इशारा. raigad किल्ल्यावर जाणारा पायरी मार्ग पावसाळा संपेपर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय. दरड कोसळण्याची भीती असल्यानं प्रशासनाकडून खबरदारी. मुंबई गोवा महामार्गावर ओझरखोल इथं दरड कोसळली. मुंबई गोवा महामार्ग ठप्प. माखजन बाजारपेठेत गड नदीच्या पुराचं पाणी शिरण्यास सुरुवात. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेच्या सूचना. एक पुन्हा छोटासा ब्रेक. पाहत रहा abp.